कुरुंदवाड येथील माळभाग परिसरातील महाराणा प्रतापसिंह उद्यानासमोर मुक्ताई कॉम्प्लेक्समध्ये एका घरात दिवसा ढवळ्या घुसून तीन अज्ञात चोरट्यांनी घरातील महिलेचं तोंड दाबून जीवे मारण्याची धमकी देऊन गळ्यातील अंदाजे 2 तोळ्याची चेन तसेच तिजोरीमधील रोख रक्कम व दोन मोबाईल संच असा 1,11,000चा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज दुपारी 12:30च्या सुमारास घडली. याबाबतची फिर्याद श्रीमती सुनीता राजेंद्र कापसे यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली. राजेंद्र कापसे सर यांच्या घरी चोरी झाल्याची माहिती शहरात पसरली असता नागरिकांनी गर्दी केली. यावेळी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आपल्या पोलीस पथकाला घेऊन घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी आजूबाजूला असणारे सीसीटीव्ही फुटेजची देखील पाहणी करण्यात आली. यावेळी सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन चोरटे दुचाकीवरून पसार झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे पोलिसांची तपासाची चक्रे गतिमान झाली. घटनास्थळावरून आलेली अधिक माहिती अशी की राजेंद्र कापसे यांच्या घरी श्रीमती सुनीता कापसे या एकट्याच होत्या. याचवेळी तुमच्या मुलाचे मित्र असल्याचं सांगून घरात शिरले आणि आतून दरवाजा बंद केला व श्रीमती कापसे यांचे तोंड बांधून जीवे मारण्याची धमकी देऊन गळ्यातील सोन्याची चेन, तिजोरीतील रक्कम व दोन मोबाईल असे सुमारे 1,11,000चा मुद्देमाल लंपास केल्याची चर्चा घटनास्थळी चालू होती. याबाबतची फिर्याद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात दाखल झाली असून अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करतायत.